नवा सर्व्हे आला समोर आणि उडाली भल्या भल्यांची झोप. आकड्यांनी दिला झटका. नमस्कार. महाराष्ट्रात लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. निवडणुकीच्या रिंगणात उतरणारे उमेदवार नॉमिनेशन फॉर्म भरण्याच्या लगबगीत आहेत. असे असताना एक नवा सर्वे समोर आला आहे. या सर्व्हेने भल्या भल्यांची झोप पुरती उडवून टाकली आहे. भारतीय जनता पक्ष आणि महायुती केवळ गवगवा करीत आहे. मिशन पंचेचाळीस प्लसचा ढोल वाजवत आहे, पण हा ढोल फुटका असल्याचे या आकड्यांनी सांगितले आहे. या सर्वेनुसार महायुतीला मोठा झटका बसण्याची शक्यता आहे, कारण महायुतीने पंचेचाळीस जागा जिंकण्याचे लक्ष्य ठेवले आहे. पण महायुतीला अवघ्या एकवीस ते चोवीस जागांवर समाधान मानावे लागणार असा अंदाज पुढे आला आहे. त्यामुळे महायुतीच्या वीस ते सतरा जागा डेंजर झोनमध्ये आहेत. या जागांचा फायदा थेट महाविकास आघाडीला होण्याचीही शक्यता आहे. सुरुवातीला काही सर्व्हे आले आणि ते महायुतीच्या बाजूला झुकले होते. नंतर आलेले सगळे सर्व्हे महायुतीला धक्का देणारे ठरले आहे. लोकपोलने एक मेगा सर्व्हे केला आहे. या सर्वेत लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांवर कोणत्या आघाडीला किती जागा मिळतील असा सर्वे करण्यात आला. यानुसार महायुतीला अवघ्या एकवीस ते चोवीस जागा मिळण्याचा अंदाज सर्वेतून समोर आला आहे. खरं तर महायुतीने पंचेचाळीस जागा जिंकण्याचे लक्ष्य ठेवले आहे, मात्र त्यांना साध्या पंचवीस जागाही जिंकता येत नसल्याचे चित्र या सर्वेतून स्पष्ट होत आहे. तसेच गेल्या वेळी युतीने एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या, पण यावेळी एकवीस ते चोवीस जागाच मिळण्याचा अंदाज आहे. असा निकाल आला तर महायुतीला तब्बल वीस ते सतरा जागांचा फटका बसेल. महत्त्वाचं म्हणजे गेल्या वेळी भाजप आणि shivasena हे दोनच पक्ष होते. यावेळी भाजप शिवसेनेसोबत राष्ट्रवादी काँग्रेस देखील महायुतीत आहे, तरीही हा फटका बसण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतील दोन पक्ष फुटले आहेत, त्यामुळे मविआ कमकुवत होईल असे अंदाज होते, पण या पोलमध्ये महाविकास आघाडी वरचढ ठरताना दिसत आहे. महाविकास आघाडीला या सर्वेत अठ्ठेचाळीस पैकी तेवीस ते सव्वीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्यात महायुतीच्या वीस ते सतरा जागा डेंजर झोनमध्ये आहेत. या जागांवर महाविकास आघाडीला आघाडी घेण्याची संधी आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाढण्याच्या शक्यता आहे. गेल्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत ज्यावेळेस भाजप shivasena युतीतून लढली होती, त्यावेळेस या युतीला एक्केचाळीस जागा जिंकता आल्या होत्या, तर त्यापैकी तेवीस जागा भाजपने तर अठरा जागा शिवसेनेने जिंकल्या होत्या. भाजपने shivasena राष्ट्रवादीला घेऊन सुद्धा त्यांच्या जागा घटताना दिसत आहे. तर काँग्रेसला गेल्यावेळी एक जागा जिंकता आली होती, मात्र सर्वेनुसार त्यांना नऊ ते बारा जिंकता येणार आहे. त्यामुळे काँग्रेससाठी ही दिलासादायक बाब आहे. महायुतीची मात्र झोप या सर्व्हेने उडवली आहे.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.